नमस्कार, नर्मदे हर.
नमस्कार. नर्मदे हर.
आपण आता हा जो नळा आहे पाण्याचा, हा घेऊन चाललो आहे आपल्या देवराईसाठी.
देखत
इथं वजन बघायचं, खूप जड आहे. हा निम्माचा निम्मा आहे, हजार फूट आपला एकूण नळा आहे. इकडं आपली विहीर आहे, त्या विहिरीपासून आपण हा नाळा घेऊन चाललो आहे. चला तुम्हाला दाखवतो. आता आपण हा नाळा घेऊन शेतात जाऊया.
निघालो का?
इंखेरा इंखेरा बघा, चल नर्मदे हर, चल रा, चल नर्मदे हर, हर नर्मदे. डोंगर कसा आहे बघा. हो रा,
चल वाटे वाटे चल रहा.
हर नर्मदे नर्मदे हर. इंखेर नाही दोन के.
नाही नाही, मेकायचंच नाही आज.